नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. किनवट माहूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार भीमरावजी केराम यांच्या वाढदिवसानिमित्त किनवट माहूर तालुक्यामध्ये विविध कार्यक्रम पाहायला मिळाले. मात्र भाजपा किनवट अल्पसंख्याक आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आमदार भीमराव केराम यांची भेट घेऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत सामाजिक उपक्रम राबवत किनवटच्या संतागार वृद्धाश्रमामध्ये अन्नदान करण्यात आले असल्याची माहिती किनवट दक्षिण भाजपा अल्पसंख्याक आघाडीचे तालुका अध्यक्ष अहमद सिद्दीकी यांनी ही माहिती दिली आहे. तर या प्रसंगी संतागार वृद्धाश्रमाचे अरुणदादा आणे, करुणा आणे, सामाजिक कार्यकर्ता अजिज टेलर, अरबाज लाला, माझा बडगुजर, शिवाजी काळे, तुषार पाटील, एजाज शेख, अतिक पटेल, रजाक शेख, इरफान शेख, सलमान शेख यांच्यासह संतागार येथील वयोवृद्ध महिला व पुरुष उपस्थित होते.
या किट दान करण्याचा मागचा उद्देश एकच होता की समाजात एक काहीतरी वेगळं अ, हे करायचं होतं. त्या अनुषंगाने भाजपा अल्पसंख्याक आघाडीची टीमने एक अ, कार्यक्रम आखला आणि सकाळी आणि आमदार साहेबांना सूचना दिली की साहेब, आम्ही असं असं करणार आहोत. साहेबांनी म्हणले, खूप चांगला उपक्रम आहे. अ, त्या अनुषंगाने अ, संताघार या अन्नदान अ, वृद्धाश्रम येथे आम्ही जाऊन आमच्या अल्पसंख्याक टीम यांनी जाऊन पूर्ण टीम सहकार्यानं तिथं अन्नदान करण्यात आलं. आणि याच्या मागचा एकच उद्देश आहे, आपल्या हातून कुठलं तरी चांगलं कार्य घडावं आणि या कार्यातून कुणाला तरी पुण्य ग- मिळावं. या अनुषंगाने आम्ही आमदार साहेबाच्या आयुष्यासाठी दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांना या माध्यमातून त्यांना अं, या याचं पुण्य मिळावं, ह्या ह्याच्या उद्देशातूनच आम्ही करण्यात आलेलं आहे.
आणि भीमराव केराम यांना या याच्यातून निश्चितच आशीर्वाद मिळणार आहे, कारण प्रसिद्धीसाठी तर कोणी बॅनर लावतात. सायकलचं पोरगं नाही ना.
नहीं है और इसमें कोई सवाब की बात नहीं। तो हमारी टीम ने एक फैसला लिया कि इस्लाम में और किनवट वालों से बात करके फैसला लिया, अपन कुछ अलग करेंगे, हटके करेंगे। तो सोचे हम क्या करना है, क्या करना। तो फिर सोचने के बाद हमारा पता चला।
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.